हळदीचा हंगाम सुरू झाला आहे. यंदाच्या हंगामात हळदीचे उत्पादन घटले आहे. त्यामुळे हळदीला चांगला भाव मिळत असल्याने हळद उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. हळदीच्या दरात घट आणि हळदीच्या भावात होत असलेली वाढ पुढेही अशीच राहील का, पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक काम नक्की करा, तुम्ही जर शेतकरी असाल किंवा शेतीशी संबंधित कोणतंही काम करत असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण गोष्ट तुमच्या फायद्याचीच आहे. शेतकरी मित्रांनो, यंदाच्या हंगामात दुष्काळ आणि अवकाळीमुळे हळदीचं उत्पादन घटलंय. उत्पादन कमी झाल्याचा परिणाम हा बाजारांवर झाला. उत्पादन कमी होण्याचे कारण होते की पीक वाढीच्या काळात काही महत्त्वाच्या उत्पादक भागांमध्ये पाऊस कमी होता, तर जास्त तापमान आणि बदलतं वातावरणही होतं. या वातावरणाचा फटका हळद पिकाला बसला. त्यामुळे हळदीच्या उत्पादनात यंदा घट होण्याची शक्यता आहे. यंदाच्या हंगामात देशातील हळद काढणी जानेवारीपासून सुरू झाली होती, तर आता अनेक भागात हळद काढणी अंतिम टप्प्यात आहे. जवळपास सत्तर टक्के काढणी ही पूर्ण झाली आणि राहिलेली तीस टक्के ही येत्या काही दिवसात पूर्ण होईल. त्यामुळे हळद उत्पादनात किती घट येत आहे हे लवकरच समजेल. परंतु जाणकारांच्या मते हळद उत्पादनात तीस टक्के घट होऊ शकते. हळदीचे उत्पादन घटत आहे आणि त्याचा परिणाम हा हळदीच्या भावात होत आहे. म्हणजे उत्पादन घटल्याने देशभर हळदीला चांगला भाव मिळत आहे. यामुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. मागील वर्षी हळदीला अपेक्षित दर मिळत नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. मागील हंगामात ज्या शेतकऱ्यांना लाभ झाला नाही त्यांना या वर्षी दिलासा मिळालाय. मागील वर्षी ज्या हळदीला नव्वद ते एकशे तीस रुपये भाव मिळाला होता, यंदा त्याच हळदीला जवळपास दीडशे ते दोनशे रुपये भाव मिळत आहे. आता उन्हाळा सुरू झालाय, लग्न सराई सुरू झाली आहे. उन्हाळ्यात अनेक जण मसाला बनवण्यासाठी हळकुंडाचा वापर करत असतात. उन्हाळ्यात हळकुंडाला मोठ्या प्रमाणात मागणी असते. मागणी वाढल्यामुळं आणि उत्पादन घटल्यामुळं हळदीचे दर तेजीत आले असं अभ्यासक म्हणत आहेत. सर्वात जास्त हळदीचे उत्पादन संपूर्ण जगात भारतामध्ये होत असते. तीस पेक्षा जास्त जातीच्या हळदीची लागवड ही भारतात मोठ्या प्रमाणात केली जाते. वर्ष दोन हजार बावीस तेवीस मध्ये तीन पॉईंट चोवीस लाख हेक्टरवर हळदीची लागवड झाली. त्यात अकरा लाख एकसष्ट टन इतके हळदीचे उत्पादन झाले. या उत्पादनामध्ये जास्त वाटा हा भारताचाच होता. संपूर्ण जगातील शंभर टक्के उत्पादनापैकी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के उत्पादन फक्त भारतात होतं. तर भारत देशात महाराष्ट्र, तमिळनाडूमध्ये हळदीचे उत्पादन सर्वाधिक होते. त्यापाठोपाठ तेलंगणा, कर्नाटकमध्ये हळद लागवड केली जाते. तर त्यात महाराष्ट्रात सांगली, सातारा आणि हिंगोलीत मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. यंदाच्या हंगामात हळद लागवड उशिरा सुरू झाली. याचं कारण होतं पाण्याची कमतरता. त्यामुळे देशात हळदीची लागवड तीन लाख पंचवीस हजार सहाशे अकरा हेक्टरवर झाली असून पाण्याच्या कमतरतेमुळे हळदीच्या क्षेत्रात एक्कावन्न हजार हेक्टरची घट झाली आहे. त्यात आता नव्या हळदीचा हंगाम सुरू झालाय. नवी हळद ही बाजारात विक्रीसाठी येत आहे. राजापुरी हळदीला सर्वाधिक दर मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. वीस मार्च रोजी हळदीला आतापर्यंतचा सर्वाधिक भाव मिळाला होता, तो म्हणजे एकसष्ट हजारांचा. बऱ्याच वर्षानंतर हळदीला भाव मिळाल्याने शेतकरी आनंदित आहेत. त्यात आता नुकतेच सांगली बाजार समितीमध्ये सत्तावीस मार्च रोजी राजापुरी हळदीला तब्बल सत्तर हजार प्रति क्विंटल दर मिळालाय. यावरून लक्षात येत आहे की दिवसेंदिवस हळदीचे भाव तेजीत आहेत. आता लोकल हळदीला सरासरी हळदीच्या गुणवत्तेनुसार व्हरायटी प्रमाणे दर मिळत आहे. मागील आठवड्यापासून हळदीची आवक वाढली आहे. सध्या हळदीला दर हा प्रति क्विंटल प्रमाणे सोळा हजार ते एकोणीस हजार रुपये मिळत आहे. मसाला बोर्डानं यंदाच्या हळदीच्या उत्पादनात तीस टक्के उत्पादन घटीचा अंदाज व्यक्त केलाय. म्हणजे घट झाली की भाव वाढणार हे खरंय. तर नेमकी ही घट किती राहते? तर पंचवीस ते तीस टक्के का त्यापेक्षा जास्त, त्यावर पुढील बाजारभाव किती असणार हे ठरणार आहे. एकीकडे उत्पादन घटणार आणि अभ्यासक म्हणत आहेत की येत्या काही महिन्यात मसाल्यांच्या किमती वाढू शकतात, त्यामुळे हळदीच्या दरात तेजी येऊ शकते. सध्या हळदीची काढणी अंतिम टप्प्यात आली आहे. हळदीचे उत्पादन शेतकऱ्यांच्या किती हाती येते त्यावर ठरणार आहे की येणाऱ्या काळात हळदीचे भाव आहे तसे स्थिर राहतील का अजूनही वाढतील. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.